नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionsवरती. sadi हा स्त्रियांचा सर्वात जास्त आवडता पोशाख आहे. साडीमध्ये आपल्याला नवनवीन प्रकार नेहमीच पाहायला मिळतात. एखादी नवीन sadi विकत घ्यायची असेल तर आपण ट्रेंडिंग कलेक्शन कोणतेही आवर्जून पाहत असतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी most beautiful Murga print soft georgette साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडीवरती रंगोली एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आली असून अतिशय सुंदर असा कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज पीस, त्याच्यावरती खूप अशी हेवी एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आली असून खूप सुंदर असे 8 कलर ऑप्शन तुम्हाला या साडीमध्ये मिळत आहे. त्याचप्रमाणे ही सुद्धा अतिशय सुंदर अशी लाईट वेट sadi chinon silk, याच्यावरती 3D printed with touch ivory work करण्यात आली आहे. टसल देखील याच्या साडीला पल्लूला लावण्यात आले आहे व ब्लाऊज पीसवरती तुम्हाला printed with multi colour handwork अतिशय सुंदर अशी डिझाईन करण्यात आली आहे. अशा पेस्टल कलरमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी अवेलेबल्स आहे मंडळी. या साडींमध्ये तुम्हाला 4 कलर ऑप्शन्स मिळत आहे. या साडीच्या खरेदीसाठी स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही ऑनलाईन या साड्या घरबसल्या परचेस करू शकतात. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका मंडळी.